नमस्कार महाराष्ट्र, आपण पाहता abp majha. मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच काही महत्त्वाच्या घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया शंभर हेडलाईन्स मधून. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील आमदार खासदारांची उद्या अकरा वाजता मातोश्रीवर बैठक. raj thackeray uddhav thackeray भेटीनंतर मातोश्रीवर ही बैठक होईल. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं पक्षाची मुख्य कार्यकारी समिती जाहीर. पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासह एकवीस नेत्यांचा समावेश. ajit pawar आजपासून पुन्हा कामाला सुरुवात करणार. मंत्रालयात अजित पवारांच्या बैठका. दोन दिवसांपासून घशाला त्रास होत असल्यामुळे अजित पवारांनी विश्रांती घेतली होती. उपमुख्यमंत्री ajit pawar आज मराठा समाजाच्या योजनांचा आढावा घेतील. sarathi आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनांचा ते आढावा घेतील. उद्धव राज भेटीनंतर आज मनसेची शिवतीर्थावर बैठक. राज ठाकरेंकडून आज मनसे नेत्यांच्या बैठकीचं आयोजन. आगामी पालिका निवडणुकांसाठी ठाकरे बंधूंची रणनीती ठरण्याची शक्यता. uddhav thackeray आणि राज ठाकरेंच्या प्रदीर्घ भेटीनंतर नाशिकमध्ये दोन्ही पक्षांचा संयुक्त मोर्चा काढला जाणार. नाशिकमधील नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी हजारोंच्या संख्येनं शिवसैनिक आणि मनसे सैनिक उपस्थित राहतील. ठाकरे बंधूंची युती झाल्यास महाविकास आघाडीबाबतही उद्धव ठाकरेंना निर्णय घ्यावा लागणार. स्थानिक पातळीवर चर्चा करून पुढची रणनीती ठरणार, तर हायकमांडशी चर्चेनंतर काँग्रेस राज ठाकरेंबाबतचा निर्णय घेणार. दोन ऑक्टोबरला छत्रपती shivaji park मैदानावर दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला परवानगी मिळाली आहे. जानेवारी महिन्यातच ठाकरेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याला shivaji park मैदान मिळावं यासाठी अर्ज करण्यात आला होता. शिंदेंच्या शिवसेनेचा dussehra melava azad maidan आत आता होणार आहे. वरळी डोम आणि आझाद मैदानाची चाचपणी शिवसेनेकडून करण्यात आली होती. अखेर आझाद मैदानाची जागा निश्चित झाल्याची माहिती आहे. संघाच्या शंभर वर्षात मोहन भागवतांचा काळ हा सर्वात परिवर्तनकारी, पंतप्रधान मोदींकडून सरसंघचालक मोहन भागवतांचं कौतुक. मोहन भागवतांच्या पंचाहत्तरी निमित्त मोदींनी विशेष लेख लिहिला आहे. आणि आताची एक महत्वाची अपडेट बघूयात. भारत पाकिस्तान सामन्याविरोधात ठाकरेंची शिवसेना आता रस्त्यावर उतरणार असल्याचं समजतंय. शिवसेना महिला आघाडी रविवारी sindoor raksha andolan काढणार आहे अशी माहिती संजय राऊतांनी दिलेली आहे. खासदार sanjay raut यांनी ट्विटच्या माध्यमातून ही माहिती कळवलेली आहे. शिवसेना महिला आघाडी रविवारी sindoor raksha andolan करणार आहे असं ते म्हणतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना घराघरातून सिंदूर पाठवणार असल्याचं सुद्धा राऊतांनी म्हटलंय. सिंदूर के सम्मान में शिवसेना मैदान में अशी टॅगलाईन त्यांनी या संदर्भात लिहिलेली आहे. आणि भाजप मंत्र्यांची मुलं सामना बघायला जातील हा देशद्रोह आहे असं सुद्धा राऊतांनी म्हटलेलं आहे.
आणि आता पुढील बातम्या बघूयात. मराठा आरक्षणाच्या जीआरला आव्हान देण्याचा ओबीसी संघटनांचा निर्धार. गेल्या वर्षीच्या याचिकेत सुधारणा करण्याची तयारी. सुधारित अर्ज करण्यासाठी शुक्रवारपर्यंत मुदत. सुधारित अर्जावर निर्णय घेऊन सोमवारी सुनावणी होणार. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या जीआरला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान. दोन जनहित याचिका न्यायालयात दाखल. अधिसूचना पूर्णपणे बेकायदा असल्यानं ती रद्द करण्याची मागणी. मराठवाड्यातील मराठा समाजाच्या नागरिकांना हैदराबाद गॅझेटच्या आधारे आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रशासनाची लगबग. सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशीच दाखल्यांचं वाटप करण्याचं नियोजन. मराठा समाजाच्या आंदोलनानंतर आता ओबीसी समाजाचा देखील लवकरच मुंबईत महामोर्चा. दसऱ्यानंतर ओबीसी संघटनांकडून मुंबईत मोर्चाचं आयोजन. आठ किंवा नऊ ऑक्टोबरला मुंबईत मोर्चा पार पडेल. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणातील दोन आरोपींचा जामीन नाकारण्यात आलाय. विशेष न्यायालयानं काल आरोपी प्रदीप ठोंबरे आणि सलमान वोहराचा जामीन अर्ज नाकारला. दोन्ही आरोपी सिद्दीकी हत्या प्रकरणात दोन हजार चोवीस पासून तुरुंगात आहेत. रश्मी शुक्लांविरोधात नाना पटोलेंनी केलेला खटला हा रद्द करण्यात आलाय. अहवालातील आरोप बदनामीकारक विधानं नाहीत, कोर्टाचं स्पष्टीकरण. मानहानीचा दावा रद्द करण्यासाठी शुक्लांचा कोर्टात अर्ज. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं एक्स अकाउंट हे सस्पेंड. एक्सच्या नियमांचा भंग झाल्यानं त्यांचं अकाउंट निलंबित करण्यात आलंय. मुंबईसह राज्यभरातूनही monsoon चा परतीचा प्रवास ऑक्टोबरच्या मध्यात सुरू होणार. दिवाळीपर्यंत देशासह राज्यात पावसाची शक्यता. सोलापूर शहरासह ग्रामीण भागात देखील मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. अक्कलकोटमधील अनेक गावांना रात्री पावसानं झोडपलंय. सखल भागात पाणी साचलंय. परभणीत अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. अनेक दिवसाच्या उघडीपीनंतर पाऊस झाल्यानं पिकांनाही दिलासा. शहरासह जिल्ह्यातील विविध भागात पावसाला सुरुवात. नंदुरबारमध्ये आठवडाभरात झालेल्या मुसळधार पावसानंतर अनेक लघु आणि मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. धरण भरल्यानं रब्बीच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील सिंचन तलाव प्रकल्पाला भगदाड पडले. पाणी साठा कमी होत असल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. अकोल्यातील बाळापूर तालुक्यातील निंबी गावातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा सहा किलोमीटर खराब रस्त्यावरून प्रवास. संबंधित विभागानं लक्ष देण्याची मागणी. मुंबईत व्हायरल तापाच्या रुग्णांची संख्या ही झपाट्यानं वाढतीये. घसादुखी, अंगदुखी, श्वसनाचा त्रास या लक्षणांमुळे रुग्णालयं, खासगी क्लिनिक्स आणि पालिकेच्या दवाखान्यात सुद्धा गर्दी होतीये. ठाण्यातील घोडबंदर मार्गावरील गायमुख घाट परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गायमुख घाट येथून मीरा भाईंदरकडे जाणाऱ्या मार्गांवर वाहनांच्या रांगा लागल्या.
नव्या आणि अत्याधुनिक सुविधांसह मुंबई हायकोर्टाला नवी इमारत आता मिळणार आहे. मुंबईच्या वांद्रे परिसरातील तीस एकर जमिनीवर तीन हजार साडेसातशे कोटींचा निधी खर्च करून नवी इमारत उभारण्यात येईल. सरकारी बँकांचं आता महाविलिनीकरण होणार आहे. जागतिक पातळीवर स्पर्धा करू शकतील अशा मोठ्या तीन ते चार कर्जदाता बँका निर्माण करण्याचा भारत सरकारचा प्रयत्न. आरबीआयचा मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन सोबत करार, नवीन ऑफिस कॉम्प्लेक्स बांधण्यासाठी करार झाल्याची माहिती. एकूण तीन हजार चारशे बहात्तर कोटी रुपयांचा जमिनीचा करार. mhada घरांच्या सोडतीत ओबीसींना आरक्षण द्या, राष्ट्रीय ओबीसी महासंघाची मागणी, तर यावर राज्य सरकारलाच निर्णय घेण्याचे अधिकार, mhada चं स्पष्टीकरण. मुंबईतील वरळी नाका ते कफ परेड मार्गावर लवकरच मेट्रो सेवा, सीएमआरएस पथकाला तपासणीसाठी आमंत्रण. मेट्रो तीनचा संपूर्ण मार्ग लवकरच प्रवासी सेवेत येणार. मध्य रेल्वेची आठ महिन्यात सतरा लाख फुकट्या प्रवाशांवर कारवाई. फुकट्या प्रवाशांकडून शंभर कोटी पन्नास लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोन हजार पाचशे टन भाजीपाल्याची आवक. पितृ पंधरवड्यामुळे भाजीपाल्याची मागणी वाढल्यामुळे दोन दिवसात भाज्यांचे दर वाढलेत. होलसेल मार्केटमध्ये वाटाण्याचे दर सत्तर ते नव्वद रुपये प्रति किलोवरून एकशे वीस ते दीडशे रुपये किलोवर आले. आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थिनींना घरकाम करण्यास आता सक्ती. अधीक्षकावर निलंबनाची कारवाई. नागपूरच्या सावनेर तालुक्यातील सावळी येथील विद्याभारती आदिवासी आश्रमशाळेतील ही घटना आहे. भर रस्त्यात व्यापाऱ्यावर गोळ्या झाडून पन्नास लाखांची रक्कम लंपास करण्यात आली आहे. नागपूरच्या कडबी परिसरातील व्यापाऱ्यावर तीन गोळ्या झाडण्यात आल्या. लंपास केलेली रक्कम हवालाची असल्याचा पोलिसांना संशय आहे. व्यापारी राजू दीपानी हे गोळीबारात गंभीर जखमी झालेत. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यात ऑनलाईन रमीत पैशांची उधळण. कर्जबाजारी झाल्यानं दोन मित्रांनी चोरीचा कट रचला. प्रतिकार करणाऱ्या वृद्ध महिलेचा महिलेची दोघांकडून हत्या. या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक. घरगुती वादातून सासरच्यांकडून जावयाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. अकोल्याच्या पातूरमधील अंबाशी गावातील ही घटना आहे. काठ्या, चाकू आणि कुऱ्हाडीनं वार करून जावयाची हत्या करण्यात आली. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. बुलढाण्याच्या चिखली शहरात रक्तदान शिबिरावरून दोन गटात वाद झाला. पोलिसांनी हस्तक्षेप करत वादावर नियंत्रण मिळवलं. ईद ए मिलादच्या दिवशी शहरांमध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आत्ताची एक महत्वाची अपडेट बघूयात. बीडच्या गेवराई तालुक्यातील फुलसांगवी फाट्यावर लक्ष्मण हाके यांच्या बॅनरला काळं फासण्याचा प्रकार समोर आलेला आहे. ओबीसींचा महाएल्गार चलो शिंगारवाडी फाटा या आशयाचे बॅनर या परिसरात लागले होते आणि याच बॅनरवर काळं फेकण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. दरम्यान या बॅनरवर सर्वच ओबीसी नेत्यांचे फोटो होते. विशेषतः दिवंगत गोपीनाथ मुंडे, आणि धनंजय मुंडे, त्याचबरोबर पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ यांचे सुद्धा फोटो या बॅनरवर होते. या प्रकारामुळे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता, मात्र पोलिसांनी शांततेचं आवाहन सध्या केलेलं आहे. आणि पुढील काही महत्त्वाच्या बातम्या आपण बघूयात. मालाड पश्चिम परिसरात झालेल्या भांडणात एका चौतीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मालाड पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबईत पुन्हा एकदा बॉम्बस्फोटाची धमकी आली आहे. हेल्पलाईन एकशे बारावर अज्ञाताचा कॉल आला. मुंबईच्या समुद्रात बॉम्बस्फोट होणार असल्याची धमकी दिली. धमकी येताच मुंबई पोलीस सतर्क झाले. गडचिरोलीच्या सुरसुरा बिटातील जंगलात रानटी हत्तीच्या हल्ल्यात गुराख्याचा मृत्यू झालाय. गुरं चारण्यासाठी जंगलात असताना रानटी हत्तीनं पायानं तुडवलं. आतापर्यंत रानटी हत्तीच्या हल्ल्यात अकरा जणांचा बळी गेलाय.